मी एक मल्हार गीत सादर करते. देव माझा खंडेराया पावतो नवसाला, देव माझा खंडेराया पावतो नवसाला, पावतो नवसाला बसलाय जेजुरी गडाला, पावतो नवसाला बसलाय जेजुरी गडाला. भक्त येतो हो दमुनी, भक्त येतो हो दमुनी, तुझी कीर्ती हो पाहुनी, तुझी कीर्ती हो पाहुनी. वाघ्या मुरळी मागती वारी चैत्र पुनवेला, वाघ्या मुरळी मागती वारी चैत्र पुनवेला, चैत्र पुनवेला पावत नवसाला, पावत नवसाला बसला जेजुरी गडाला, पावत नवसाला बसला जेजुरी गडाला. आले शंकर धावनी मार्तंड मल्हार होऊनी, आले शंकर धावनी मार्तंड मल्हार होऊनी, ठर ठार दैत्याला मारुनी, ठार दैत्याला मारुनी. रूप तुझ भैरवाच लई बलवान, रूप तुझ भैरवाच लई बलवान. देव माझा खंडेराया पावत नवसाला बसला जेजुरी गडाला, पावत नवसाला जाऊन बसला जेजुरी गडाला. खंडेरायाचं गुणगान, खंडेरायाचं गुणगान, भक्त गाती आनंदान, भक्त गाती आनंदान. कीर्ती अमर राहील देवा जेजुरी गडाला, कीर्ती अमर राहील देवा जेजुरी गडाला, जेजुरी गडाला पावत नवसाला, पावत नवसाला बसला जेजुरी गडाला. देव माझा खंडेराया, देव माझा खंडेराया, पावत नवसाला बसला जेजुरी गडाला, पावत नवसाला बसला जेजुरी गडाला. धन्यवाद.